मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले मनोज जरांगे आता शिवनेरीवर पोहोचले. रात्री 2 वाजता मनोज जरांगेंचं पारनेरमध्येही जंगी स्वागत करण्यात आलं. हजारो मराठा बांधवांसह मनोज जरांगे मुंबईत आंदोलन करण्यावर ठाम आहेत. ओबीसीतून मराठा आरक्षण द्या या मागणीसाठी मनोज जरांगे आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत. दरम्यान मनोज जरांगे काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. 29 ऑगस्टला केवळ एकच दिवस सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पोलिसांनी परवानगी दिली आणि त्यानंतर मात्र मोर्चेकरांना मैदानात थांबता येणार नसल्याची माहिती मुंबई पोलिसांनी दिली आहे. तसेच आझाद मैदानात 7000 स्क्वेअर मीटरचे क्षेत्र आंदोलनासाठी राखीव असल्यानं मैदानाच्या क्षमतेनुसार केवळ 5000 आंदोलकांना मुंबई पोलिसांनी परवानगी दिली आहे. ओबीसी प्रवर्गातून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईकडे घोंगावत आहे. आणि त्यापूर्वी शिवनेरी किल्ल्यावर मनोज जरांगे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. त्यावेळी त्यांनी फडणवीस यांना आकसबुद्धीनं वागू नये, मराठ्यांची मनं जिंकावी असं आवाहन केलंय. एक दिवसाचं उपोषण कसं करायचं असा सवाल करत सरकार चेष्टा करत असल्याचं ते म्हणालेत. आझाद मैदानावर 5000 मराठा आंदोलकांना परवानगी पोलिसांनी दिली आहे. त्यावर आता जरांगे यांनी मोठी चाल खेळलेली आहे. आंदोलन एका दिवसाचं होणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलंय. तर मराठा आंदोलक इतर मैदानावर थांबतील, हे 5000 मराठा आंदोलक माघारी जातील, त्यांच्याऐवजी अजून 5000 आंदोलक नव्यानं येतील असं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे सरकारच्या अटी आणि शर्थींचं पालन होईल. त्याचबरोबर मुंबईच्या वेशीवर मराठे असतील आणि एक जथा गेल्यानंतर दुसरा जथा आझाद मैदानावर पोहोचेल अशी तजवीज होणार असल्याचं जरांगे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे सरकारची डोकेदुखी वाढणार हे नक्की. त्यातच फडणवीस सरकार अटी आणि शर्थी मागे घेईल असा विश्वास सुद्धा जरांगे यांनी व्यक्त केला आहे.